नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. माकपातर्फे शहादा प्रांत कार्यालयावरती धडक मोर्चा. सविस्तर बातमी अशी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे विविध मागण्यांसाठी 14 तारखेला धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. प्रांत अधिकारी सुभाष दळवी यांना शिष्टमंडळाने विविध मागण्यांचे निवेदन देऊन मागण्यांची पूर्ण करण्याची मागणी लावून धरली. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, जाती अंतर्गत संघर्ष समिती आणि महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लालबावटा शहादा यांच्या वतीने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, राज्य व केंद्र शासनाने गायरान व पडीक जमिनीचा कायदा केला आहे, तसेच वनाधिकार कायदा देखील केला आहे. परंतु वरील दोन्ही कायद्यांची अंमलबजावणी न करता ज्या भूमिहीन लोकांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी ज्या जमिनी कसत आहेत, अशा जमिनीवर नोटिसा बजावण्यात येत आहेत. तसेच बेघर लोक गावरान पडीक जमिनीवर घरे बांधून राहत आहेत, त्यांनाही अतिक्रमण काढण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. 1990 पूर्वी अतिक्रमण करून पिके घेणाऱ्या भूमिहीनांना शासनाने 1991च्या GRनुसार रितसर जमीन नावे केली पाहिजे. तसेच वन कायद्याप्रमाणे आदिवासी भूमिहीनांना सातबारा मिळाला पाहिजे. शासनाच्या निर्णयानुसार भूमिहीन शेतमजुरांना जमिनीचे वाटप, बेघरांना जागा उपलब्ध करून घरकुल बांधून दिले पाहिजे. राज्य शासनाने, केंद्र शासनाने जनविरोधी धोरण राबवून भूमिहीन श्रमिक जनतेला न्याय न देता त्यांना त्यांना जमिनीवरून हुसकवण्याचा सततचा प्रयत्न केला जात आहे. नंदुरबार जिल्ह्यात राज्य शासनाकडून भूमिहीन बेघर लोकांसाठी पंतप्रधान आवास योजना व शबरी आवास योजनेचा कोटा DRDकडे आलेला नाही. फक्त आदिवासी विकास प्रकल्पामार्फत आदिवासींना शबरी आवास योजनेचा लाभ दिला जात आहे. परंतु बिगर आदिवासी श्रमिक कुटुंबांना पंतप्रधान आवास योजनेमार्फत, रमाई व आवास योजनेमार्फत घरकुल देणे अत्यंत गरजेचे आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने या दोन्ही योजनांचा कोटा दिलेला नाही. हा एक प्रकारे बिगर आदिवासी श्रमिक लोकांवर अन्याय आहे व त्यांना अशा घरकुल योजनेपासून वंचित ठेवण्याचे एक षडयंत्र आहे, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी सुनील गायकवाड, नथू साळवे, खंडू सामुद्रे, उत्तम पवार, लता ठाकरे, संतोष गायकवाड, राजाराम ठाकरे, नानू गिरासे, शरद पाटील, रतिलाल महिरे, दिनेश बागुल, दयानंद चव्हाण, सुनील गवडे, बलराम डोड आदींसह शेकडो महिला या मोर्चात सहभागी झाल्या होत्या.